ओके. नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी ardhapur तालुक्यातील बेलसर या ठिकाणची श्री शिवाजी क्षीरसागर हे सी आर पी एफ या पोस्टिंगहून आज निवृत्त झालेले आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत. मी सर्वप्रथम त्यांचं अ, स्वागत करतो, अभिनंदन करतो Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार सर, जय हिंद.
जय हिंद सर. आज जे तुम्हाला रिटायरमेंट सेवानिवृत्त मिळालेली त्या बाबतीमध्ये मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत करतो. सर, आजपर्यंत तुम्ही जेव्हापासून तुमची जॉईनिंग झालेली आहे तेव्हापासून जे आजपर्यंतचा काळ आहे तो कशा पद्धतीने झाला, केव्हा केव्हा जॉईनिंग झाली आणि कुठं कुठं पोस्टिंग केलेली आहे या बाबतीमध्ये आम्हाला थोडंसं माहिती द्या.
सर, मी एका खेड्यागावातून अ, मुदखेड ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सी आर पी एफमध्ये जॉईन झालो. त्याच्यानंतर मला नागपूरला पाठवण्यात आलं सर. तिथं आमचं ग्रुप सेंटर आहे आणि तिथून लगेच एका महिन्याने मी ट्रेनिंग केली निमतला अकरा महिन्याची. अकरा महिन्याची ट्रेनिंग केली सर. सर्व्हिस बटालियनमध्ये मला मथुरे मथुरा नग मथुरा नगरी जे श्रीकृष्ण जन्मभूमी आहे. माझी मनातली पण इच्छा तीच होती की कोण कोणत्या भगवंताच्या याच्यापासून सुरू व्हावं, पण त्याच्यामुळं तिथंच पोस्टिंग भेटली श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये. तिथं मी अडीच वर्ष काढले सर. अडीच वर्षानंतर म माझ्या बटालियनचं मुवमेंट झालं बारामुल्ला, पाकिस्तान बॉर्डर. तिथं काढलं सर मी तीन वर्षे. त्याच्यानंतर सर पूर्ण बटालियनचं पोस्टिंग म्हणजे पहिले बटालियन पोस्टिंग व्हायची. मी गेलो आसामला कोकराझारमध्ये, तिथं तीन वर्ष काढले. त्याच्यानंतर डबल श्रीनगरला आलो आणि श्रीनगरला दोन वर्ष करतात माझी प्रशिक्षक म्हणून मुदखेड या ठिकाणी निवड झाली आणि मी मुदखेडला माझं स्थानांतरण झालं. मुदखेडला सर मी सहा वर्ष नोकरी पूर्ण करून पुन्हा छत्तीसगडला गेलो. छत्तीसगडमध्ये दोन वर्षाचा कालावधी काढला आणि लगेच डबल मला प्रशिक्षक म्हणून मुदखेडला बोलवण्यात आलं. पुन्हा सर मी सहा वर्ष राहिलो. त्याच्यानंतर डबल माझं पोस्टिंग झालं सर श्रीनगरला. श्रीनगरला झालं सर माझं तोपर्यंत बी रँक बी मी डायरेक्ट कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो होतो. त्याच्यानंतर हवालदार झालो म्हणजे सतरा वर्षामध्ये आणि नंतर लगेच सात आठ वर्षांनी असिस्टंट सब इन्स्पेक्टर म्हणून मला रँक भेटली. त्याच्यानंतर सर माझा थोडासा घरेलू प्रॉब्लेम, माझा मुलगा एक्सपायर झाल्यामुळे, ज्याची एन डी एमध्ये निवड पण झाली होती आणि तो कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पुण्याला करत होता वयाच्या एकोणीसव्या वर्षी. त्याच्यामुळं मला मजबुरन सेवानिवृत्ती घ्यावी लागली सर. त्याच्यामुळे मी सत्तावीस वर्ष नोकरी करून सर आज माझ्या मूळ गावी मी परत परत आलो आहे सर.
बरं, असं ऐकण्यात होतं की जम्मू काश्मीर असेल किंवा गडचिरोली असेल ह्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच काही अडीअडचणी आहेत. भारतीय नौजवानांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो किंवा भीती आहे की नक्षलिस्ट ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, तर तुम्हाला असं काही अनुभव आलेला आहे किंवा भीती कधी वाटलेली आहे का की या ठिकाणी अशा वातावरणामध्ये मी जगू कसं आणि युद्ध करू कसं, किंवा असे काही अनुभव आलेले आहेत का?
नाही सर, अनुभवच असा आहे सर. अनुभव तर असे म्हणजे सांगण्यासारखे खूप काही अनुभव आहेत, पण आम्ही ठाम निर्णय करून गेलो होतो की जगायचं आणि मरायचं तर या नोकरीतच मरायचं, घरी वापस नाही यायचं. मी जाते वेळेस माझ्या घरच्यांना सांगून गेलो होतो की मी काही जरी झालं तरी वापस नाही येणार. मग त्याच्यामुळे सर अनुभव तर बऱ्याच वेळास मरणाच्या दाढेतून पण आम्ही वाचलो, पण जोपर्यंत वरून दोर तुटणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. त्या पद्धतीने सर आम्ही नोकरी केली. बरेच काही असे अनुभव आले, मी दोन तीन वेळेस वाचलो सर.
बरं, ह्याच्यानंतर तुम्ही आता जे राहिलेलं आयुष्य आहे, आपण पुढील आयुष्यामध्ये काय काम करण्याची इच्छा आहे आपली? शेती करणार का, समाजसेवा करणार का, राजकारणामध्ये काम करायची इच्छा आहे?
पुढील आयुष्यामध्ये सर एक गुजरनिर्वाहासाठी मी शेती किंवा छोटा मोठा उद्योग करून स समाजसेवेला पण चांगला वेळ देणार आहे. कारण उरलेलं आयुष्य माझं एवढं आयुष्य गेलं म्हणजे उरलेलं आयुष्य समाजासाठी कारणी लागावं हीच माझी इच्छा आहे. त्याच्या त्याच्यामध्ये सर जे मुलाला खेळण्यातील मुलाला अडचणी येतात की शाळा शिकून काय करायचं किंवा मध्यंतरी मी कुठं जाऊ काय जाऊ, या बऱ्याच काही अडचणी येतात जे मला आल्या सर त्या दुसऱ्या विद्यार्थ्यांना येऊ नये.
आज
माझ्या मुलांची अतोनात सर इच्छा होती की पुढं कसं जायचं काय नाही. त्याच्याकडून मी जरी बाप असलो तरी माझ्या मुलाकडून मी बरंच काही शिकले सर. त्याच्यामुळं या विद्यार्थी जीवनात जे बी अडचणी येईल त्याला मी मदत करील सर.
आता जे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये सी आर पी एफ असतील किंवा पोलीस भरतीसाठी जे मेहनत करतायत, अशा विद्यार्थ्यांना, अशा तरुणांना आपण जो अनुभव घेतलेला आहे त्या माध्यमातून काय आव्हान करणार आहे?
सर त्याच्यात असं आहे, बऱ्याच जणांची सर इच्छा असते की मला फोर्समध्ये भरती व्हायचं, पण कसं असते जोपर्यंत आपण कुठं जात नाही तोपर्यंत इथले अनुभव येत नाही. मग आता काही विचारायचं असते काय पैसा चालतो, काही हे चालते, भ्रष्टाचार चालते, पण आमच्या खात्यात सर असा अद्यापही नाही. तुमच्यात जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीनुसार निवड होते सर. मी एक दोघांना ठणकावून सांगितलं, असे म्हणत होते सर बघा असं तसं. मी म्हणलो सर मी असं नाही बिलकुल की या क्षेत्रात मी बिलकुल नाही, पण जर तुमचा निर्धार असेल तर तुमचा मुलगा हंड्रेड पर्सेंट लागेल. आणि तो लागून पण गेला सर. नंतर त्याचे वडील आणि तो मुलगा माझे हात जोडण्यासाठी पण आले होते.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली. मी पुन्हा एकदा आज सेवानिवृत्त झाल्याबद्दल भा Bhagyashesh warta यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो, धन्यवाद करतो.
जय हिंद सर, जय हिंद.
जय हिंद.